नमस्कार, Sangava न्यूजवर आपलं सहर्ष स्वागत. आपण पाहतोय महाराष्ट्राचा महान निकाल. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचे कल हाती आलेले आहेत. त्यापैकी काही लोक विजयी ठरलेले आहेत, तर काहींचा जो आहे तो कल हाती आलेला आहे. आतापर्यंतचा कल जर आपण पाहिला, दुपारी बारा सव्वा बारा वाजेपर्यंतचा जर का हाती आलेला कल पाहिला तर या ठिकाणी आपण पाहतोय की महायुती हे दोनशे सतरा जागा घेऊन आघाडीवरती पाहायला मिळते, तर महाविकास आघाडी केवळ बावन्न जागा घेऊन आपल्याला आघाडीवर असलेली पाहायला मिळते आणि इतर छोटे पक्ष आणि अपक्ष मिळून तर ते एकोणीस जागांवरती त्यांनी आघाडी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत असा जर का विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जे काय आता नवीन येणारं सरकार आहे ते महायुतीचं सरकार येईल आता, असं तरी सध्या चित्र आहे. काही वेळानंतर फायनल रिझल्ट म्हणजे अंतिम निकाल हा आपल्या हातात येणारच आहे. तोपर्यंत आतापर्यंत जे काही कल आलेले आहेत त्या कलानुसार तरी महायुती सरकार स्थापन करेल अशी परिस्थिती आहे. pimpri Chinchwad शहराचा जर काही विचार केला तर pimpri Chinchwad शहरामध्ये तीन मतदारसंघ आणि मावळचा एक असे चार मतदारसंघाचा जर का आपण विचार केला तर आपल्याला पाहता येईल की पिंपरीमध्ये anna bansode यांनी पंधरा हजार मतांची लीड घेतलेली आतापर्यंतचा जो कल आहे त्यानुसार, आणि यामध्ये सुलक्षणा सिलवंते या चोवीस हजार मतं घेऊन दुसऱ्या क्रमांकावरती आहेत, तर बाळासाहेब ओवाळ हे एक हजार प्लस मतं घेऊन हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले आहेत. आपण चिंचवडचा विचार केला तर shankar jagatap यांनी जवळजवळ तीस हजार मतांची लीड घेतलेली आहे. शंकर जगतापांचा जर का आपण विचार केला या ठिकाणी तर आतापर्यंत साधारणतः तीस हजार मतांची लीड घेतलेली आतापर्यंतचे अपडेट्स आहेत. आणि यामध्ये राहुल कलाटे एकोणचाळीस हजार मतं घेऊन हे दुसऱ्या क्रमांकावरती आहेत, तर भाऊसाहेब भोईर हे तीन हजार प्लस मतं घेऊन हे तिसऱ्या क्रमांकावरती फेकले गेलेले आहेत. भोसरीचा जर का विचार केला आपण तर mahesh landage यांनी सोळा हजार मतांची लीड घेतलेली आहे. आतापर्यंतचे जर का अपडेट्स आपण पाहिले तर सोळा हजार मतांची लीड भोसरीमधून mahesh landage भाजपचे आहेत त्यांना मिळालेले आहे. अजित गव्हाणे हे चाळीस हजार प्लस मतं घेऊन हे दुसऱ्या क्रमांकावरती या ठिकाणी पाहायला मिळतात. मावळचा जर विचार केला आपण तर मावळमध्ये sunil shelke, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जे sunil shelke आहेत यांनी अठ्ठ्याऐंशी हजार प्लस मतांची लीड घेतलेली आहे. प्रचंड अशी लीड घेतलेली आहे. म्हणजे अजून हा कल आहे, अंतिम निकाल आपल्या हातात येईलच. अठ्ठ्याऐंशी हजार मतांची लीड घेऊन sunil shelke हे पुढे गेलेले आहेत, तर बापू भेगडे हे साठ हजार मतं घेऊन दुसऱ्या क्रमांकावरती आहेत. अशा पद्धतीचे आतापर्यंतचे अपडेट्स आपण पाहिलेले आहेत. नवीन अपडेट्स पाहण्यासाठी तुम्ही Sangava हा पाहत राहा. नवनवीन राजकीय अपडेट्स आणि आजच्या महानिकालाचे अचूक अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.